विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे अध्यक्ष बिजोयकुमार वर्मा यांनी जुळे सोलापूर शाखेला सदिच्छा भेट देऊन ग्राहकांशी संवाद साधला.
भारत सरकारचा उपक्रम असलेल्या विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे अध्यक्ष बिजोयकुमार वर्मा यांनी नुकतीच बँकेच्या जुळे सोलापूर शाखेला सदिच्छा भेट देऊन ग्राहकांशी संवाद साधला. याप्रसंगी बँकेचे रिजनल मॅनेजर रमेश खाडे, बँकेचे बोर्ड सेक्रेटरी सचिन नागणे, बँकेच्या नागपूर मुख्य कार्यालयातील कर्ज विभाग अधिकारी अशोक कोठारी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी शाखाधिकारी सत्यप्रकाश मेहता यांनी अध्यक्ष बिजोयकुमार वर्मा आणि इतर अधिकारी वर्गाचं स्वागत करून जुळे सोलापूर शाखेच्या वाटचालीची माहिती दिली. यावेळी शाखेत उपस्थित असलेल्या ग्राहकांशी बँकेच्या कामकाजाबाबत बिजोयकुमार वर्मा यांनी संवाद साधला. तसंच उत्कृष्ट खातेदारांची मनोगत जाणून घेतली. यावेळी त्यांनी बँकेच्या विविध योजनांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. यानंतर बँकेच्या जुळे सोलापूर, औराद, कुंभारी आणि सोलापूर शाखेतील थकीत कर्जदारांची वैयक्तिक भेट घेतली. या कर्जदारांच्या तडजोड प्रस्तावांना तात्काळ मंजुरी दिली. ही थकीत खाती बंद होण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही पूर्ण केली. बँकेच्या क्षेत्रीय कार्यालयात सर्व शाखाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सोलापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शाखांचा आढावा घेतला. या बैठकीत उत्कृष्ट कार्य केलेल्या शाखांना शाखाधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसंच लांबोटी शाखेतही थकीत कर्जदारांशी तडजोड प्रस्तावाबाबत चर्चा केली. यावेळी लांबोटी शाखाधिकारी प्रवीण जोशी, क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी दीपक डोळस, चैतन्य कुलकर्णी आदी उपस्थित होते.